नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एकनाथ शिंदे यांची आज तातडीने महत्त्वाची बैठक. तर कोणत्याही बातमी बघूया. गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शिवसेना हा पक्ष चांगलाच चर्चेत आहे. या पक्षातील मंत्री आणि काही आमदार यांच्यावर वेगवेगळे आरोप करण्यात आले आहेत. असे असतानाच आता या पक्षाबाबत एक मोठी माहिती समोर आली आहे. या पक्षात लवकरच अंतर्गत निवडणुका घेतल्या जाणार असण्याची शक्यता आहे. तसे संकेत शिंदे गटाचे नेते दीपक केसरकर यांनी दिले. आज पक्षाची महत्त्वाची बैठक पार पडली. आजच्या बैठकीत लोकशाहीबाबतचा मुद्दा होता. मध्यंतरीच्या काळात पक्षात अंतर्गत निवडणुका घेण्याची पद्धत पुन्हा सुरू करण्यात आली. पक्षात निवडणूक घेण्याची पद्धत संपली होती, ती आता पुन्हा सुरू झाली आहे असे सांगत एकदा बोगस व्यक्ती असेल तर त्याला बाहेर केलं पाहिजे, यावरही सविस्तर चर्चा करण्याचे दीपक केसरकर यांनी सांगितले. अजून कार्यकर्त्यांच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना व्हायला उशीर आहे. विधानसभा निवडणुकीत सर्वात जास्त स्ट्राईक रेट हा शिवसेनेचा आहे. पक्षाच्या निवडणुका होत असतानाच या निवडणुकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा पाया रचला जाईल अशी माहिती दीपक केसरकर यांनी व्यक्त केली. तसेच पक्षांतर्गत निवडणुकाबाबत एक मोठा निर्णय एकनाथ शिंदे यांनी अजून दिलेला नाही. या संदर्भात चर्चा झाली असली तरी अद्याप एकनाथ शिंदे यांनी याबाबत ठोस निर्णय दिलेला नाही. शिवसेना पक्षात सर्वच पदांसाठी निवडणूक होणार आहे. ही संपूर्ण राष्ट्राची निवडणूक असेल असेही दीपक केसरकर यांनी सांगितले. आमच्या पक्षात लोकशाही पद्धतीने निवडणूक होणार आहे हे देखील यांनी यावेळी सांगितले. दरम्यान दीपक केसरकर यांनी शिंदेच्या शिवसेनेत वेगवेगळ्या पदांसाठी निवडणूक होणार आहे असे संकेत दिले आहेत. त्यामुळे आता भविष्यात नेमके काय होणार तसेच एकनाथ शिंदे यांना कोणते पद दिले जाणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.